नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही बघत आहात आपल्या पाटीमध्ये भरपूर असे बटाटे आहेत. तर समोसे किंवा वडापाव, तर आपण आज मेनू करणार आहोत समोसा. तर मुलगीचा वाढदिवस होता, वाढदिवसाला आज आपण काहीतरी काहीतरी खायला मुलांना देतच असतो, बाहेरची मुलं येत असतात किंवा घरच्यांनासुद्धा काहीतरी. तर त्यासाठी आज तयार करणार आहोत आपण समोसा. तर बटाटे आहेत, बाजारामध्ये नवीन बटाटा आले की जरा माती असते त्याला भरपूर, तर हाताने असं निघना म्हणून ते रुमालासारखा नवीन बाजारामध्ये चोथा आहे, त्या चोथ्याने मी स्वच्छ धुवून घेतलेत हे बटाटं, म्हणजे चकचकीत स्वच्छ निघालेत. तर सर्व बटाटे सगळे स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर डायरेक्ट कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकले बघा ते. तर वाढदिवस आहे मुलगीचा, काल तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, तिनं गाजर हलवा केलता. तर संध्याकाळी मस्त असं मुलांना, लहान मुलांना बोलवून वाढदिवस साजरा केला. तर घरातले सुद्धा आमचे पाहुणे गोळे आलतेत. नाश्त्याला एक छोटा मेनू म्हणून हा समोसा ठेवला होता. तर 1 किलो बटाटे घेतले होते, स्वच्छ धुवून हे कुकरमध्ये घातले आणि शिजण्यापुरतं पाणी वापरले. कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि ह्याच्या आपण 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. झणझणीत अशी भाजी तयार करून समोसा तयार केलता. तर 4 शिट्ट्या करण्यासाठी ठेवला आहे. समोस्यासाठी आपण आता भाजी म्हणजे जो मसाला घालतो तो तयार करून घेऊया. 1 चमचा आपण इथं धने घेतला आहे, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप घेतली आहे. त्यामुळे खूप छान टेस्ट येते. अगदी दुकानामध्ये बेकरीमध्ये ज्या पद्धतीने समोसा असतो त्या पद्धतीने होतो. तर आपण चेचून घेतला आहे, ते आता बाजूला ठेवून समोशाचं जे वरचं कवर असतो ते तयार करून घेऊया. मैदा आणि गहू घेतला आहे निम्म निम्म करून, त्यामध्ये घातलं आहे अर्धी वाटी तेल, हे आहे ओवा, ओवा आता हाताने चुरगळून टाकायचा त्यामध्ये, आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. तर हे सर्व साहित्य घालून आता आपण हाताने चांगलं कालवून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे तेल ह्यामध्ये मिक्स झालं पाहिजे, गाठी नाही झाल्या पाहिजेत. ह्या गाठी हाताने फोडून घ्यायच्या आणि ह्याची मूठ बांधली की समजायचं आपलं पीठ चांगलं व्यवस्थित तयार झाले. विशेष म्हणजे ह्या पिठापासून आपण पुऱ्यासुद्धा तयार करू शकतो मस्त अशा. तर बघा एकदम टमटमीत फुगतात त्या पुऱ्या. तर थोडंसं पीठ राहिल्यानंतर आम्ही पुऱ्या तयार केल्या त्या. तर आमच्या सासऱ्यांची कमेंट आलीसुद्धा की हॉटेलमध्ये मिळतात त्यापेक्षा भारी ह्या पुऱ्या तयार झाल्यात. तर तुम्हाला पुऱ्या करायच्या असतील तर अशा पद्धतीने तुम्ही कणिक मळली तरी चालते. आणि समोसासुद्धा एकदम खुसखुशीत तयार झालता, वरचं आवरण असतं ते एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालतं. तुम्हाला बेकरीमध्ये मिळणार नाही त्यापेक्षासुद्धा भारी खुसखुशीत असं आवरण झालतं. अगदी थोडं थोडं पाणी घालून हे घट्टसर असा गोळा मर्दून घ्यायचा हा, पण घट्टसर असला तरी मर्दायला अजिबात विसरायचा नाही.
तर हा मरदलेला गोळा आपण एका टोपमध्ये ठेवणार आहोत किंवा पाटीमध्ये ठेवला तरी चालतो. झाकून व्यवस्थित ठेवायचा आणि अर्धा ते पाऊण तासासाठी हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचं. ह्यामध्ये ओवा घातला आहे, मीठ आहे, तेल आहे. ओव्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर अर्धा पाऊण तासासाठी आपण आता भिजत घालून ठेवूया हे पीठ. तर हे आहे ओला मसाला समोस्यामधला. 1 इंच आलं घेतलं आहे, 5-7 पाकळ्या लसूण, मिरची आहे 8-9, 1 किलो आपला बटाटा आहे त्यामुळे आपण इथे मिरची वापरली आहे मी, कोथिंबीर आहे. तर अगदी थोडंसं पाणी घालून हे जी प्युरी करून घ्यायची, पेस्ट करून घ्यायची. झणझणीत असा समोसा तयार झालता. तर कढई ठेवली आहे शेगडीवर आणि त्यामध्ये घालून घ्यायचं तेल. पहिल्यांदा घालायचं त्यामध्ये तेलामध्ये मोहरी, जिरे, ते थोडंसं घ्यायचं परतून, कढीपत्ता चांगला कढीपत्ता भाजला की त्यामध्ये आपण जिरे, बडीशेप आणि जे धने होतं ते बारीक केलं तर कुटून घातलं आहे. अगदी मोठं मोठं कुटून घातलं की छान टेस्ट येते समोस्यामध्ये. समोसा जेव्हा खातो त्या ह्या मसाल्याचा चांगला फ्लेवर येतो. आणि नंतर आपण ओला मसाला घातला आहे, जे मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली होती ती पण थोडीशी मोठी बारीक करून घेतली आहे. तो दोन्ही मसाले चांगले 2 ते 3 मिनटं ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे. तर ह्याच्या अगोदर आपण मग समोस्याचा व्हिडिओ बघितले आहेत. तर ह्या समोसाचा व्हिडिओ केला आहे कारण की हा व्हिडिओ मी माझ्या मुलगीच्या वाढदिवसाला हा समोसा तयार केला. भरपूर असे समोसे तयार झालते, 1 किलोमध्ये एक 40 भर तर झालते. तर दोन्ही मसाले थोडेसे भाजल्यानंतर ह्यामध्ये मीठ आणि हळद घातली आहे. ते थोडं थोडं परतून झाल्यानंतर हे बटाटा घातला आहे. तर आता बटाटा घातल्यानंतर शेगडी एकदम लो करायची आणि लो शेगडीवर हे बटाटे ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, नाहीतर खालचा मसाला जळला जातो आणि मिक्स होत नाही व्यवस्थित. तर ही प्रोसेस मात्र शेगडी एकदम बारीक करून करायची. तर मसाला आपण आता ह्या बटाट्यामध्ये मिक्स करून घेत आहोत. तर थोडासा बटाटा मोठा दिसला म्हणून मॅशरच्या साहाय्याने हा मिक्स करून घेत आहे, म्हणजे बारीक होतो. आणि समोस्यामध्ये जेव्हा समोसा खातो तेव्हा आपल्याला समोसामधला बटाटा मोठा लागत नाही, सर्वच समोसा एकसारखा लागतो. आतला बटाटा आणि भाजी छान टेस्टी लागते. तर मॅशरच्या साहाय्याने मी इथं बारीक करून घेतला आहे. तर बटाटा आणि मसाला मिक्स झाल्यावर भाजी चांगली टेस्टी लागते.
वरून घालायची हिरवीगार कोथिंबीर. तर कोथिंबीर जरा शॉर्टेज होतं, कमी होती, त्यामुळे थोडीशी तर कोथिंबीर वापरली. तर कट करून इथं कोथिंबीर घातली. तर तुमच्याकडे भरपूर असेल तर कोथिंबीरचा भरपूर वापर करा. तर काही साहित्य यात नाहीत, मिसिंग आहेत. मटर म्हणा, तर मटर नाही घातलं मी. जेवढे माझ्याकडे साहित्य होते तेवढे साहित्य इथं मी वापरले. तरीही मस्त असा झणझणीत समोसा तयार झाला. तर समोसा करायला घेऊया इथं. तर अर्धा तासानंतर पीठसुद्धा चांगलं मुरलं आहे. बटाटा भाजी थंड झाली आहे. थोडंसं लावायला पीठ घेतलं आहे आणि लाटून झाल्यानंतर लक्षात आलं की आपला व्हिडिओ करायचा आहे. पटशीनं कॅमेरा काढून व्हिडिओज करायला चालू केलं. आणि बघा अशा प्रकारे त्रिकोणी करायचा. आता तुम्हाला पुढे दाखवते. आणि बटाटा भाजी घालून मधून पॅक करून घ्यायचा. तर बघा गोलूमोलू हा समोसा तयार झाला आहे. तर तुम्ही आपल्या चॅनेलवर भुर्जी समोसासुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान टेस्टी होतो. आणि तो व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनेलवर नक्की बघा भुर्जी समोसा. तर गडबडीत तारंबळ होते कार्यक्रम काहीतरी असला की. तर हे बघा अशा पद्धतीनं एक जसं व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, समोसा तुमचा परफेक्टच होणार. तर भाजी अगोदर न घालता अगोदर त्रिकोण करून घ्यायचा आणि नंतरच यामध्ये भाजी घालायची. भरपूर अशी भाजी घालायला अजिबात कंजूशीपणा करायचा नाही. तर कुरकुरीत वरचं आवरण होतं ना, आतली झणझणीत अशी भाजी खूप छान टेस्टी लागते. तर ह्याच्याबरोबर खाण्यासाठी हिरवी चटणी करायला अजिबात विसरू नका, किंवा टमाटर सास, त्याचा चिंचेचा कूळसुद्धा छान लागतो. तर अशाच पद्धतीने मी सर्व समोसे तयार करणार आहे. जेवढे लागतील तेवढे मी इथं समोसे करून घेतलेत. एवढे समोसे लागूनसुद्धा आणि करावं लागले समोसे, एवढे छान टेस्टी झालते. तर तेल ठेवलं आहे गरम करायला. तर एक एक करून आपण इथं समोसा सोडणार आहोत. वाढदिवस झाल्यानंतर ही आता प्रोसेस चालू होती आमची गडबडीत. तर कुरकुरीत असे समोसे तयार, गोलूमोले असे आता समोसे एका ताटात काढून घ्यायचे. जसे समोसे ताटात पडेल तसे गायब होत होते. बघ वरचं आवरण किती छान झालं आहे कुरकुरीत असं. तर माझी मुलगीचा वाढदिवस होता, त्यामुळे तिची हट्ट होता की मी सगळ्यांना देणार आहे. तर पाहुणे पै आलते भरपूर, सगळ्यांनी मला सहकार्य केले ह्या कामामध्ये. मैत्रिणी आलते त्यांना दिलं त्यांनी. तर आपला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा इथे समोसे सर्व तळून होत आहेत, तर कमी पडले होते ते सुद्धा करायचं काम चालू होतं. तर सर्वांना देऊन झाल्यानंतर झणझणीत अशा मिरच्या तळल्या.
आणि सगळ्यांनी हा समोसा खाऊन खाऊन एन्जॉय केला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि अशा पद्धतीने नक्कीच रेसिपी करून बघा, तुमचे समोसे अजिबात फेल जाणार नाहीत, वरचं आवरणसुद्धा. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.